आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
पिंगोडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संतोष शेठ कोळी यांचा वाढदिवस आनंदाच्या व उत्साहाच्या वातावरणात साजरा. विविध स्तरावरील मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय. नागोठणे, रोशन पत्के. नागोठणे विभागातील परिचयाचे असलेले राष्ट्रवादीचे लोकप्रिय नेते तसेच पिंगोडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संतोष भोई कांबळी यांचा 50वा वाढदिवस मोठ्या आनंदात आणि उत्साहपूर्ण वातावरणात त्यांच्या वेलशेत, तालुका रोहा येथील निवासस्थानी साजरा करण्यात आला. यावेळी संध्याकाळी संपन्न झालेल्या कार्यक्रमात त्यांच्या कुटुंबियांसमवेत गावातील तसेच विभागातील नागरिक, राजकीय नेते, विविध संस्थांचे पदाधिकारी, व्यापारी, डॉक्टर, विविध खात्याचे पदाधिकारी व कर्मचारी, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या वेलशेत या मूळ गावात उत्सव पूर्ण वातावरण निर्माण झाले होते. माजी सरपंच संतोषभाई कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त गावामध्ये एक उत्सव आणि आनंदाचे वातावरण होते. या निमित्ताने गावकरी एकत्र येऊन आनंद साजरा केला, ज्यामुळे गावात पुन्हा एकोप्याची भावना दिसून आली. अशा कार्यक्रमामुळे माजी सरपंच संतोषभाई कोळी यांचे लोकांवरील असलेले प्रेम आणि गावाच्या विकासाप्रती असलेले योगदान पुन्हा एकदा दिसून आले. संतोषभाई कोळी यांनी सर्वप्रथम आपल्या गावच्या ग्रामदेवता श्री जाखमाता मातेचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर पाली येथे जाऊन श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेतले आणि नंतर सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. सर्व उपस्थित मान्यवरांनी त्यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा दिल्या. संध्याकाळच्या वेळेत मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
आहे ते एकविरा देवीचं, तिथे निसीम पूजा नाही तसे त्याचे सुपुत्र सुनीतादा पारंगे यांच्याकडे 100 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद, आम्ही आभारी आहोत. अशीच सेवा घडावी ही तुमच्या चरणी प्रार्थना.
पारंगे साहेबांसाठी झाल्या पाहिजेत. मनपूर्वक धन्यवाद. 100 रुपयाचा आशीर्वाद आम्हाला दिलेला आहे. नक्कीच एक मंडळी, एक आनंदाचा सोहळा, सर्व अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, ज्याच्या माध्यमातून या गावामध्ये पहिल्यांदा देण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. ते संतोषभाईंचे अगदी परम मित्र, लहानपणापासूनचे अगदी परम मित्र, माझ्यासारख्या कलाकाराला नेहमीच अनेक संधी उपलब्ध करून देणाऱ्या व्यक्तिमत्व.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारचा आपला कार्यकर्ता तयार झालेला आहे. निश्चितच तुमच्या आशीर्वादाने भविष्यामध्ये फार मोठे घोडदौड या ठिकाणी साहेब करतील, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. रायेश्वर असेल किंवा सगळी मित्रमंडळी असेल, निश्चितच संजयभाई कोळी आपला भवितव्य या ठिकाणी फार उज्ज्वल आहे.
कैलासवासी जनार्दन कोळी साहेब यांचा आशीर्वाद आपल्या सतत पाठीशी आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांना गुरु मानूनच आम्ही राजकारणात आलो, समाजकारणात आलो, क्रीडा क्षेत्रात आलो. त्यांच्या उत्तुंग कार्याचा वारसा निश्चितच आम्ही मंडळी पुढे नेत असतानाच आपल्या सर्व मंडळींची त्यांना मदत होत राहील ही अपेक्षा आपल्याकडे.
विभागाचे अध्यक्ष माननीय श्री संतोषभाई जनार्दन कोळी साहेबांचा 50वा सुवर्ण महोत्सव अभिषेक चिंतन सोहळा आणि या निमित्ताने त्यांचे बंधू श्री पुरुषोत्तम श्री चंद्रकांत जनार्दन कोळी दादांना विनंती करतो की आपलं शुभेच्छा द्यायच्या आहेत, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
वाढदिवसाला आई दादा भाऊ बहिणी बहिणी औक्षण करतात सोहळ्याला, औक्षण करतात सोहळ्याला, औक्षण करतात सोहळ्याला. आई माणूस लेक कापून केक शतायुषी हो.
आइए, जोरदार तालियों से भाई का अभिनंदन करते हैं. जोरदार तालियां संतोष भाई के लिए. संतोष भाई, आपको आए हुए सभी मेहमानों की तरफ से 50वें जन्मदिन की बहुत बहुत सारे हार्दिक शुभकामनाएं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Santosh भाई. आणि म्हणूनच आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. भाईने या ठिकाणी औक्षण केलं जात आहे. रोहा तालुका वेलशेत गावात आज दिवस गाजला. आज शुभेच्छा देऊ चला सरपंच साहेबांच्या वाढदिवसाला. मुलगा देवर्ष आमंत्रण देतोय आज साऱ्या या गावाला.
सर्वांना नमस्कार. माझे वडील स्वर्गीय जनार्दन शेठ कोळी यांना विनम्र अभिवादन करतो. आई वडिलांनी जन्म दिला म्हणून या धर्तीवरती आलो आणि मला हे जग बघायला भेटलं. पण खऱ्या अर्थानं आई वडील आणि सर्व आपल्यासारखी माणसं हेच जग आहे. आज ही जनता पाहून खरोखरच मी धन्य झालो. कोणाला.